नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी 50,000 गावांमध्ये विशेष योजना राबविणार आहे. ही योजना पुढच्या 5 वर्षांसाठी असेल आणि विशेष म्हणजे या योजनेला लवकरच मंजुरी मिळून ही योजना लागू देखील होईल याची शक्यता व्यक्त केली जाते. आता नवीन सरकार आल्यानंतर सरकारच्या 100 दिवसांच्या अजेंड्याची जोरदार चर्चा आहे आणि या चर्चेमध्ये सर्वाधिक लक्ष आहे ते Shivraj Singh Chouhan यांच्याकडे असलेल्या कृषी मंत्रालयाकडे. आता याच मंत्रालयाच्या 100 दिवसाच्या अजेंड्याचा एक भाग म्हणजेच ही योजना आहे. मग ही योजना नेमकी काय आहे, या योजनेमधून आपल्या शेतकऱ्यांना कोणता फायदा मिळणार आहे याचीच माहिती आता आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आता केंद्रीय कृषी मंत्रिपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर Shivraj Singh Chouhan यांच्याकडून विशेष योजनांची अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे की Shivraj Singh Chouhan मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेती आणि शेतकऱ्यांसाठी विशेष योजना राबवल्या, त्यातून शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला, याचं जोरदार ब्रँडिंग करण्यात आलं होतं. त्यामुळे आता केंद्रीय कृषी मंत्री पदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर देशपातळीवर देखील अशा योजना राबवतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. आता त्यातच चर्चा सुरू झाली ते कृषी मंत्रालयाच्या 100 दिवसाच्या अजेंड्याची आणि या अजेंड्यातून नेमक्या कोणत्या योजना येणार, शेतकऱ्यांसाठी त्यामध्ये काय असणार याची उत्सुकता मागच्या काही दिवसांपासून सगळ्यांनाच होती. आता एक योजना बाहेर येते, म्हणजेच या योजनेची माहिती बाहेर येते आणि ती योजना म्हणजे 50,000 गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. पण ही योजना नेमकी काय आहे आणि कशी राबवण्यात जाणार आहे याची एक प्राथमिक माहिती सध्या बाहेर आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दशकांपासून शेतकऱ्यांना हवामान बदलाचा सामना करावा लागतोय. हवामान बदल आणि त्याचा आपल्या शेतीवर होणारा परिणाम यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान हे दिवसेंदिवस वाढतच चाललंय. त्यामुळे हवामान बदलाला अनुकूल शेती पद्धती योजना राबवावी किंवा शेती पद्धतीचा विस्तार तसा व्हावा अशी मागणी आणि शिफारस गेल्या अनेक वर्षांपासून होताना दिसते. आता याचाच धागा हाती पकडून केंद्रीय कृषी मंत्रालयानं ही योजना आखली आहे. आता ही योजनेची अत्यंभूत माहिती म्हणजे सर्व माहिती पुढे आलेली नाही, परंतु बेसिक माहिती की म्हणजे प्राथमिक माहिती की नेमकं ही योजना काय असणार आहे, किती जिल्ह्यांमध्ये राबवले जाणार आहे, या योजनेमध्ये प्रामुख्यानं ढोबळ मनानं नेमके कोणते कोणते मुद्दे असतील, शेतकऱ्यांना काय काय फायदा होणार आहे याची माहिती सध्या तरी पुढे आलेली आहे. परंतु लवकरच ही योजना राबवली जाऊ शकते आणि या योजनेला मंजुरी मिळू शकते याला कृषी मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी देखील दुजोरा दिल्याचं सांगितलं जात आहे. हाती आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार ही योजना देशातील 27 राज्यांमध्ये राबवणार आहे. या 27 राज्यांमधील 310 जिल्ह्यांची यासाठी निवड करण्यात आली आणि या 310 जिल्ह्यांमधील 50,000 गावं यासाठी निवडण्यात आली आहे. या गावांची निवड करताना हवामान बदलाचा जास्तीत जास्त फटका कोणत्या गावांना बसतोय, शेतकऱ्यांचं नुकसान हवामान बदलामुळे कोणत्या कोणत्या गावांमध्ये जास्त होतंय या आधारावर ही गावं निवडण्यात आली आहे. असं सांगितलं जातंय, म्हणजे प्राथमिक माहितीनुसार ही माहिती पुढे आली आहे की उत्तर प्रदेशातील सर्वाधिक 48 जिल्ह्यांचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आला. त्यानंतर मध्य प्रदेशातील 27 जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. महाराष्ट्रातील देखील काही जिल्ह्यांचा समावेश या योजनेमध्ये आहे, परंतु नेमकी जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यामधली गावं कोणती आहे याची माहिती अद्याप पुढे आलेली नाही आहे. जेव्हा ही योजना सरकार स्वतः पुढे येऊन जाहीर करेल त्यावेळी ही सगळी स्पष्टता येईल असं देखील या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. मग या योजनेमध्ये नेमकं सरकार काय करणार आहे, शेतकऱ्यांना काय फायदा मिळणार आहे, तर या योजनेमधून सरकार निवड झालेल्या गावांमध्ये हवामान अनुकूल अशा वाणांचा प्रसार करणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी त्या गावांमध्ये हवामान बदलाला अनुकूल वाणांची लागवड करावी आणि उत्पादन वाढीसाठी या शेतकऱ्यांना सरकार मदत करणार आहे. आता भारतीय कृषी संशोधन परिषदेने हवामान बदलाला अनुकूल अशा 2000 वाणांचा विकास केलेला आहे. म्हणजेच ही वाणं हवामान बदलाच्या परिस्थितीमध्ये देखील चांगलं उत्पादन देऊ शकतात. निवड झालेल्या गावांमध्ये केंद्र सरकार या वाणांचा विस्तार करणार आहे. म्हणजेच या वाणांची लागवड करावी यासाठी सरकार शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणार आहे. त्याचबरोबर सरकार त्या गावांमधील जलस्रोतांचं संवर्धन करणार आहे आणि शेतकरी आपल्या पिकांसाठी ज्या रासायनिक खतांचा वापर करतात त्या वापराचं निरीक्षण देखील बारकाई पद्धतीने करण्यात येणार आहे. म्हणजेच त्या गावातील शेतकरी आपल्या पिकांसाठी रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर करणार नाहीत याची काळजी देखील सरकार घेणार आहे. आता सरकार हवामान बदलाला अनुकूल शेती पद्धतीचा विस्तार करण्यावर या योजनेमधून जोर देणार ही प्राथमिक माहिती सध्या आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तसंच या योजनेमधून सरकार आपल्या शेतकऱ्यांना नेमके कोणते फायदे देईल, यामध्ये काही आर्थिक फायदे देण्यात येणार आहे का याची स्पष्टता देखील लवकरच येईल असं देखील सांगितलं जात आहे. आता एकूणच सरकारनं ही जी काही योजना आखली, या योजनेवर सरकार काम करत आहे, या योजनेविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं किंवा सरकारच्या योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.